नाशिक शहरातील शहाऐंशी केंद्रावरती आज शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे ती आयोजित करण्यात आलेली होती आणि या परीक्षेसाठी जवळपास बत्तीस हजार एकतीस विद्यार्थी जे आहे ते प्रविष्ट झालेले होते आणि हे विद्यार्थी परीक्षा देत असताना पहिल्या सत्रात पहिली ते पाचवीला शिकवणाऱ्या विद्यार्थ्यांचा जो पेपर होता त्यामध्ये गोंधळ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यामुळे पालक आणि परीक्षार्थींमध्ये आपल्याला कुठेतरी संभ्रम अवस्था असल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर बघितलं या ठिकाणी हे सर्व परीक्षार्थी आहेत. नेमकं काय अडचण आली होती आणि क-, का गोंधळ झाला होता आपण जाणून घेऊयात. काय नेमकं गोंधळ झाला होता, आपण परीक्षार्थी आहात,
सर, आम्ही इंग्लिश मीडियममधून पेपर फ भरला होता. आमची फर्स्ट लँग्वेज इंग्लिश मीडियम आणि सेकंड लँग्वेज होती मराठी मीडियम. बट आम्हाला ओ एम आर शीट दिली आहे इंग्लिश मीडियमची, ज्याचा कोड आहे टू झिरो वन आणि आम्हाला क्वेश्चन पेपर दिला आहे मराठी मीडियमचा, ज्याचा कोड आहे वन झिरो वन. यानुसार आमचे दीडशे मार्काचं होल नुकसान झाले. आम्ही याचा विरोध केला. आम्ही अर्धा तास थांबून राहिलो का आम्ही पेपर, आम्हाला आमच्या मीडियमचा पेपर द्या. ते म्हणे काहीच होत नाही, आम्ही करून घेऊ म्हणे, आम्ही तुमच्या अनुसार तुम्हाला पेपर चेकिंगला जाऊ. पण याची काय शुअरिटी आहे? आमचे पूर्ण दीडशे मार्काचा, आमच्या वेळेचा, आमच्या पैशाचा सगळंच नुकसान झालंय ना.
आपला काय नेमकं गो-, प्र-, प्रॉब्लेम होत आहे?
नाही, हा खूप मोठा ब्लंडर क्रिएट झालेला आहे. आम्हीही आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला तेच सांगण्यात आलं, आम्ही दोघी एकाच ब्लॉकमध्ये आहोत आणि आम्हालाही तेच सांगण्यात आलं की पेपर बदललेला असूनही काही म्हणजे हे नाही होणार आहे, तुम्ही उत्तरं लिहून काढा. आणि आम्हाला पहिला अर्धा तास थांबवण्यात आलं आणि म्हटलं की आम्ही बघू काहीतरी याच्यावरती. आणि आफ्टर हाफ अन आवर पुन्हा अर्ध्या तासानंतर आम्हाला तेच सांगण्यात आलं की तुम्ही आहे तो पेपर तोच लिहा. आणि आम्ही तो लिहायला लागलो, तेवढ्या दुसऱ्या ब्लॉकमध्ये एवढा गोंधळ, एवढा कालवा, मॅथ्स सेक्शन आम्हाला सॉल्व्ह करायला खूप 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 अवघड गेलं. त्याला कॅल्क्युलेशन्स लागतात, हे लागतात, ते लागतात. आता हा जो कोड आहे टू झिरो वन आणि वन झिरो वन, याच्यानुसार पेपर चेकिंग होणार कसं, याच्यावरती आम्हाला खूप मोठी शंका आहे की नमक नेमकं ते करणार काय. आणि या ब्लॉकमध्ये त्यांचा पेपर बदलण्या बदलून देण्यात आला आहे. मग हे एकदमच त्यांना एकाच ब्लॉकला पेपर बदलून दिला आहे आणि बाकीच्या ब्लॉक्स
जे इंग्लिशवाले होते त्यांना मराठी गेलं आहे.
नाही. हो, बरोबर आहे. मी स्वतः इंग्लिश मीडियमचे, तर मी मला मराठी मीडियम, पण यांनी आवाज उठवल्यामुळे यांना इंग्लिश मीडियमचा पेपर हा उपलब्ध करून दिला एक तासानंतर. आणि त्यांनी
तुम्हाला पेपर उपलब्ध करून दिला, नेमकं तुम्ही काय समस्या त्या ठिकाणी मांडली,
हां, आम्हाला जेव्हा पेपर दिला तेव्हा आम्हालाही मराठी मीडियमचाच पेपर दिला होता, पण आम्हाला जेव्हा चूक लक्षात आली तेव्हा आम्ही त्यांना सांगून दिलं की आम्ही इंग्लिश मीडियमचे आहेत विद्यार्थिनी. तर त्यांनी आम्हाला वेळ दिला, आम्ही त्याला पेपरला हातच लावला नाही की आम्ही अशी मागणी केली की आम्हाला इंग्लिश मीडियमचाच पेपर हवा आहे, पण मग एक तासाने अकरा वीसला त्यांनी उपलब्ध करून दिला. मग आमची असं असं आम्हाला सगळ्यांना वाटलं की सगळ्यांनाच झालं असेल की त्यांनाही चेंज करून दिला असेल, पण असं नाही. बाहेर आल्यावर आम्हाला कळालं की यांना चेंज करून नाही मिळाला आहे. मग तो पेपर आला कुठून असा असा क्वेश्चन आहे.
सर, दुसरं
काय नेमकं आपला गोंधळ होता त्या ठिकाणी?
विषय असा झाला आहे, जे म इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी होते त्यांना मराठीचं दिलं, हे आम्हाला कळालं तेव्हा आम्ही मॅडमला सांगितलं. तर मॅडम काय बोलल्या की अ, तुम्ही थोडा वेळ थांबा. मग त्या इतक्या पण फास्ट ॲक्शन घेतली नाही, आम्ही त्यांच्या मागे लागलो. मग त्यांनी आमचा पूर्ण अर्धा तास गेला. मग अर्ध्या तासानंतर सर आले आणि सर बोलले की तुम्ही हाच प्रश्न अ, हे जसं आहे तसं लिहा आणि अ, तो विषय आमचा आहे, आम्ही सी सिनियरशी बोललेलो आहे, त्याच्यामुळे आम्ही ते लिहायला लागलो. मग त्याच्यानंतर आम्ही मराठी आणि इंग्लिश, कारण पूर्ण अल्टरनेट झालं ना, मग मी
तुम्हाला आश्वासन दिलं गेलं, आता शाश्वती कसली?
आता आम्हाला हेच पाहिजे की आमचे क्वेश्चन जे आहेत व्यवस्थित मार्क्सचे गेले केले गेले पाहिजे आणि सगळ्यांचा न्याय झाला पाहिजे. साठ मार्काचा आम्हाला साठ मार्क.
साधारणतः किती किती मार्कांचा पेपर होता
दीडशे क्वेश्चनचा पेपर होता.
अर्धा तास दिला फक्त पेपर सॉल्व्ह करायला.
आणि किती वेळ पेपर होता आणि किती मार्कांचा होता आणि किती वेळ दिला?
अडीच तासाचा पेपर होता, त्याच्यामध्ये आम्हाला सा अ, ब- एक वाजता पेपर दिला, थांबून ठेवलं आम्हाला की तुम्हाला पेपर देतो, झेरॉक्स देतो, झेरॉक्स देतो, असं करता त्याने थांबवलं, आम्हाला काहीच नाही दिलं. एक वाजता आले, आमच्याकडे आले, आम्हाला म्हणतात जो पेपर आहे तो सॉल्व्ह करा, आणि बारा वाजता त्यांनी आमच्या हातातनं पेपर घेऊन टाकला. असं अडीच तासाचा.
काही क्वेरीज विचारल्या तेव्हा त्या मॅडम बोलल्या तुला काय करायचं कर, आम्हाला सर्वांना तेच बोलल्या तुम्हाला काय करायचंय तुम्ही करा असं. हो, त्या असं बोलल्या डायरेक्ट आणि त्याच्यामुळे आम्ही लिहिलं.
इवन आम्हाला हे सांगितण्यात सांगण्यात आलं की आम्ही तुमची ॲबसेंट मार्क करून देऊ.
जर तुम्ही जास्त
हां.
आपण जर या ठिकाणी बघितलं तर एकंदरीतच या परीक्षा केंद्रामध्ये झालेल्या गोंधळामुळे हे परीक्षार्थी जे आहेत ते कुठेतरी आपल्याला संभ्रम अवस्थेत असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच त्यांनी या परीक्षेसाठी त्यांचा खर्च केलेला वेळ असेल आणि त्यामुळे त्यांना मार्कांचा जो पडलेला प्रश्न असेल यामुळे हे विद्यार्थी आपल्याला संभ्रम अवस्थेत असल्याचं पाहायला मिळतंय.
सकाळी नऊ वाजेपासून ते आतापर्यंत उपाशी आहोत, पाणी पिलं नाही, काही नाही.
कॅमेरा पर्सन आकाश अवलेसह पवन येवले, टीव्ही नाईन मराठी, नाशिक.
आयुष.